नमस्कार, मी जितेंद्र अग्रवाल. आत्ताच झालेल्या डर्बन अल्ट्रा मॅरेथॉन जे सत्याऐंशी किलोमीटर होतं, अपहिल रन होतं southafrica येथे, नऊ जूनला मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही रेस मी पूर्ण करू शकलो. जालनावाल्याच्या शुभेच्छा मला इतक्या भरभरून भेटल्या होत्या, त्याच्यामुळं मी ही रेस अकरा तास बेचाळीस मिनिटात पूर्ण करून आलो. बारा तास या स्पर्धेचं कट ऑफ टाईम होतं आणि मी अकरा तास बेचाळीस मिनिटात ही रेस पूर्ण करू शकलो. डर्बन हा पूर्ण शहर एक रनिंग जे सांगतात किंवा मॅरेथॉन जे सांगतात ते प्रत्येक घरातून एक मेल किंवा एक फिमेल असं पुरुष किंवा महिला ह्या रेसमध्ये भाग घेतलेलाच आहे आणि ती ही रेस पूर्ण केलेलीच आहे. जसं भारतामध्ये एकवीस किलोमीटर म्हणजे हाफ मॅरेथॉन आणि बेचाळीस किलोमीटर म्हणजे फुल मॅरेथॉन याचा क्रेज भारतामध्ये आहे, त्यापेक्षाही दहा पट दहा पटीने तिथं कॉम्रेड रन पूर्ण करण्याचं वेळ आहे लोकांमध्ये. तिथल्या पूर्ण southafrica कॉन्टिनेंटमध्ये लोकांचा हा स्वप्न असतो की एकदा तरी त्यांनी ही रेस पळावं. तसंच भारतातून सुद्धा जे लोक फुल मॅरेथॉन पळतात किंवा अल्ट्रा मॅरेथॉन पळतात त्यांना सुद्धा हा एक स्वप्न असतो की ही रेस एकदा तरी डर्बन southafrica एकदा कंप्लीट केली पाहिजे. आणि या वर्षी पहिल्यांदा जालन्यापासून मी पहिलाच असं धावपटू आहे ज्यांनी ही रेस आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही पूर्ण केलेली आहे. डर्बनमध्ये हा एक उत्सव मानला जातो, कॉम्रेड रन हा एक उत्सव मानला जातो आणि पूर्ण नव्वद किलोमीटरचं जे रूट आहे डर्बनपासून पीटर्स मॅरिजबर्ग पर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला लोक हे सर्व रनर्सला चेअर करत असतात आणि त्यांना प्रोत्साहन देत असतात आणि त्यांच्यासाठी खाण्यापिण्यासाठी स्वतःच्या पैशाने ते काही ना काही रनर्सला देत असतात.
तुम्ही अ, हा रन कंप्लीट करत असताना तुम्हाला काय अडचणी आल्या कुठल्या, म्हणजे तुम्ही सांगितलं की थोडंसं.
ही रन ह्याला अल्टिमेट ह्युमन रेस असं संबोधित केला जातो. ह्या रनमध्ये सहसा पन्नास साठ किलोमीटर संपल्यानंतर माणसाच्या शरीरातलं पाणी, शुगर सर्व काही संपून जातो. माणसाला कुठलाही चांगला रनर असू द्या पण त्याला क्रॅम्प येणं सुरू होऊन जातात. कुणाला पायामध्ये क्रॅम्प येतील, कुणाला पोटामध्ये क्रॅम्प येतील. तर रूट सपोर्ट जे असतात त्या रूटवर तुम्हाला पाणी किंवा न्यूट्रिशन्स किंवा बटाटे, नमक हे काही ना काही घेत राहावं लागतं आणि याचं प्रपोर्शन सुद्धा तुम्हाला बरोबर ठेवावं लागतं. हा जर प्रपोर्शन तुम्हाला बरोबर नाही ठेवलं तर तुम्हाला एकदम क्रॅम्प येऊ शकतो, ज्याच्यामुळे तुम्हाला पळणं मुश्किल होऊन जातं. तर या सर्व गोष्टीवर एक एकदा तुमचे पन्नास साठ किलोमीटर झालं त्यावेळेस तुम्हाला मेंटली खूप स्ट्रॉंग राहावं लागतं. तुम्ही फिजिकली स्ट्रॉंग आहेत, जर तुम्ही मेंटली स्ट्रॉंग नाही आहे तर तुम्ही ही रेस सोडून देतात. तर एका रनरला तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टीमध्ये मजबूत ठेवावं लागतं आणि आपलं मन पक्का करावं लागतं, जेणेकरून तुम्हाला ही रेस कंप्लीट करावी लागते.
मॅरेथॉन बद्दल आपण काय जनतेला आव्हान करतो?
मी हे सांगणार की ह्या मॅरेथॉन मध्ये जालन्याचे जे लोक आहेत, आज मी पहिला रनर जरी ठरला तरी माझ्या इच्छा असेल की पुढच्या वर्षी इथून कमीत कमी चार पाच रनर्स तिथं पार्टिसिपेट केलं पाहिजे आणि हा एक माहोल जे आहे जालन्याचा ते अजून चांगलं माहोल केलं पाहिजे, दुसऱ्या रनर्सला सुविधा दिली पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, जेणेकरून लोक अशा जे चांगले मॅरेथॉन अल्ट्रा मॅरेथॉन आहे त्याच्यामध्ये भाग घेणार आणि एक दुसऱ्याला मदत करून आपण ही रेसमध्ये जालन्याचं नाव अजून चांगलं करू शकतो.
आपल्या देशातील अ, किती लोकांनी हा रन यशस्वीपणे पूर्ण केलाय आणि आपल्या राज्यातील किती आहेत?
आपल्या राज्यातून जवळपास दीडशे रनर होते, याच्यामध्ये मुंबई आणि पुण्याचे लोक जास्त असतात दरवेळी, कारण त्यांच्याकडे माहोल फुल मॅरेथॉनचं जे बेचाळीस किलोमीटर आहे तिथं वर्षातून दोन दोन तीन तीन वेळा ही मॅरेथॉन घेतली जाते आणि आपल्या भागामध्ये फुल मॅरेथॉन नसते, फक्त हाफ मॅरेथॉन असते. आपल्या भागामध्ये जर फुल मॅरेथॉन घ्यायला सुरुवात झाली तर आपल्याकडे सुद्धा जास्त रनर येणार. आज दीडशे रनर जवळपास महाराष्ट्रातून होते आणि साडेतीनशे रनर पूर्ण भारतातून होते आणि साडेतीनशे मधून मला वाटतं जवळपास तीनशे पस्तीस रनरनी ही मॅरेथॉन पूर्ण केलेली आहे. तर पुढं या मॅरेथॉनमध्ये भारतातून पाचशे लोकांपर्यंतचं टार्गेट असे बाकी सर्व कोचने ठरलेलं आहे.
durban मॅरेथॉन बद्दल काय सांगाल? किती जुनी स्पर्धा आहे आणि अ, काय म्हणजे?
durban marathon ही जगातली सर्वात जुनी अल्ट्रा मॅरेथॉन आहे. एकोणीसशे एकवीस साली ही स्पर्धा सुरू झाली होती आणि दोन तीन वर्ष जसं आता कोविड गेलं, मध्ये काही वर्ल्ड वॉर होते, एक तीन व तीन चार वर्ष ते स्पर्धा ठेवू नाही शकले. येणाऱ्या दोन तीन वर्षात त्यांचा शंभरवा वर्ष असतो. तेवीस हजार रनर ते कॅप असतात प्रत्येक वर्षी, पण शंभरव्या वर्षी त्यांनी असं सांगितलं की जवळपास तीस हजार रनर एक वेळेला पळणार. तर याची आम्ही तयारी करू आणि प्रत्येक वर्षी डर्बनला जालन्याहून मी तर जाणारच आहे, पण बाकी पण जे धावपटू आहे त्यांना मी प्रोत्साहन देणार आणि माझ्यासोबत घेऊन जायचा प्रयत्न करणार.
तुमचं काय टार्गेट आता भविष्यातलं या मॅरेथॉन क्षेत्रामध्ये करणे?
माझं टार्गेट तर ही मॅरेथॉन पुढच्या वर्षी परत मी जाणार आहे आणि अकरा तासमध्ये पूर्ण करण्याचा माझा हा ध्यास आहे आणि सोबत मी कमीत कमी दोन ते तीन रनर जालन्याहून तयार करणार असं माझं मानस आहे.